2009 पासून गुजरात इथं सुरू झालेले बायोरिच मेकअप प्रॉडक्टचे संचालक हितेशभाई संघा आणि मंजूभाई संघा यांनी ही छोटीशी कंपनी गुजरात इथून सुरू केली. मेकअप प्रॉडक्ट क्षेत्रात एक नंबरची कंपनी म्हणून आज जगप्रसिद्ध आहे. नाशिक येथील मेकअप प्रॉडक्ट एक्स्पोत पहिल्यांदाच आशादीप मंगल कार्यालय इथं भरवण्यात आलं. या ठिकाणी विविध कंपन्यांचे मेकअप प्रॉडक्ट क्षेत्रातील स्टॉल्स उपलब्ध होते, पण एक्स्पोला भेट देणाऱ्या ब्युटिशियन्सनं बायोरिचच्या प्रॉडक्टला अधिक पसंती दिली, कारण कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट न होता ओरिजिनल प्रॉडक्ट हे बायोरिचमध्ये, ते पण योग्य किमतीत उपलब्ध असून ब्युटी पार्लर, मेकअप आर्टिस्ट क्षेत्रात करिअर करणाऱ्या आर्टिस्टसाठी कंपनीकडून वेगवेगळ्या योजना आणि डिस्काउंट दिले जाते. यामध्ये बायोरिच प्रीमियमपासून skin care, body care, hair care, hair colour या सर्व प्रकारचे प्रॉडक्ट्स बायोरिचमध्ये उपलब्ध आहेत. यामध्ये high quality, social personality, competitive price, customer satisfaction आणि फॉलो ट्रेंड्स या विश्वासावर आज बायोरिच भारतातील नंबर 1 मेकअप प्रॉडक्ट कंपनी बनली. यामध्ये professional shiner bleach, hydrofacial kit, facial kit, parlour pack, eco kit, face mask and cream face toner, white glow day night cream, hair treatment असे उत्तम प्रकारचे प्रॉडक्ट्स बायोरिच प्रोफेशनलमध्ये उपलब्ध असून एकदा तरी बायोरिचच्या प्रॉडक्ट्सच्या email ID info@biorich.in किंवा further any inquiry number 953947757, website ww.biorich.inवर व्हिजिट देऊन बायोरिचच्या प्रॉडक्टविषयी अधिक माहिती मिळवू शकतात, असं आवाहन नाशिक कंपनीचे सेल्स मॅनेजर संतोष दुसाने यांनी केलं आहे.
नमस्कार, मी मंजुश्री अकोलकर नाशिक इथून बोलत आहे. आज आशादीप इथे आमचा एक ब्युटी एक्स्पो लागलेला आहे. त्याच्यामध्ये बायोरिच जी आमची कंपनी आहे, त्याचे मार्केटिंगचं ओव्हरऑल इंडिया आणि इंडियाच्या बाहेर एशियामध्ये मी मार्केटिंग हेड म्हणून काम बघते. हे आमचे सर आहेत, संतोष दुसाने सर. हे पूर्ण एरिया सेल्स मॅनेजर म्हणून काम बघतात. तर मॅडम हे आमच्या टेक्निशियन, पूर्ण महाराष्ट्र, ऑल इंडियामध्ये टेक्निशियन म्हणून काम बघत आहेत. आज जो तो एक्सपो आहे, तिथे आम्ही बायोरिचचं मोठ्या प्रमाणात स्टॉल इथे लावलेला आहे. तर बायोरिच फक्त महाराष्ट्रापुरतं, नुसतं इंडियापुरतं मर्यादित न राहता आता आउट ऑफ इंडियासुद्धा आमचे प्रोडक्ट्स बाहेर गेलेले आहेत आणि एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला सर्व भारतामधनं मिळत आहे. त्याच्याबद्दल मी अत्यंत आभारी आहे की या कंपनीमुळे आज ब्युटिशियनला खूप चांगल्या प्रकारचे प्रोडक्ट आम्ही अवेलेबल करून देऊ शकतो आणि कंपनीचं नाव हे भारताबाहेर गेलं, याबद्दल मी खूपच आनंद व्यक्त करते. Thank you, thank you so much.
माझं नाव यामिनी वाघ आहे. लीलावती हॉस्पिटलजवळ माझा सलून आहे, मखमलाबाद रोड, लीलावती हॉस्पिटल. बायोरिचचे प्रॉडक्टचे आमचे मॅडम टेक्निशियन आहे.
बायोरिचचे प्रॉडक्ट खूप छान आहे. माझ्या सलूनमध्ये मी तेच ठेवलेले आहे आणि त्याचा इफेक्ट पण खूप छान आहे आणि ऑफर पण चालू आहे, तर वापरा तुम्ही. आणि आमच्या मॅडमांचं नाव उर्मिला उर्मिला वाघ आहे. तर हे बायोरिचचे प्रोडक्ट आहे, तर खूपच छान आहे.
हॅलो, मी उर्मिला वाघ, बायोरिच कंपनीकडून. मी मार्केट बायोरिच कंपनीकडून ॲज अ टेक्निशियन म्हणून मी काम करते. आमच्या बायोरिच कंपनीमध्ये वेगवेगळे फेशियल किट आहे, ज्याच्याने सगळ्या ब्युटिशियनला खूप छान रिझल्ट मिळणार आहे. आणि त्यातून हायड्रा फेशियलचं जे किट आता अवेलेबल आम्ही केलेले आहे, ते विदाऊट मशीनही ब्युटिशियन यूज करू शकतात. वेगवेगळे प्रकारचे छोटे छोटे किटपासून मोठे किट पण अवेलेबल केलेले आहे. त्याच्यात 200 ग्रॅमपासून 1 1 किलोपर्यंतचे किट अवेलेबल आहेत. आणि त्या अजून त्याच्यामध्ये मॅकमीचं आमचं जे नेल आर्टचं पण आम्ही आता स्टार्ट केलेलं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला वेगवेगळे डिस्काउंट दिलेलं आहे कंपनीने. 50% आज दिलेलं आहे ना मॅम? हो.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.